बघा, कॉमन वनस्पती आहे पण उपयोग माहिती नसतात आपल्याला. पानही वापरली जातात, मुळंही वापरली जातात आणि त्याचं तेलही तयार केलं जातं. अगदी सापाचं विष उतरवण्यासाठी जर याचा पूर्वी उपयोग होत होता तर खरंच याच्यावरती संशोधन होणं गरजेचं आहे. अशा काही वनस्पती असतात ना की ज्या आपल्या अवतीभोवती खूपच जास्त दिसतात, मग आता त्यांचा आणि आपल्या आजारांचा काही संबंध असेल का? नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, एक शॉर्ट व्हिडिओ आपण मागे केलेला होता की निर्गुंडीचे काय काय फायदे. त्याच्यामध्ये मी असं म्हणालो होतो की ही जी निर्गुंडी आहे, निर्गुडी आहे, ही विषघ्न आहे, कृमिघ्न आहे, सायटिकामध्ये वापरली जाते, ती केश सुद्धा आहे. तर त्याच्यावरती तुम्ही म्हणाला होतात की याच्यावरती आपल्याला एखादा सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ पाहिजे. बघा, निर्गुंडीचे काय काय गुणधर्म आहेत आणि त्याचा आपल्याला काय काय फायदा होतो हे आज आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आता इथे निर्गुंडीचे औषधी गुणधर्म तर महत्त्वाचे आहेतच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन मी असं सांगेल की निर्गुंडी का महत्त्वाची, तर ज्या वनस्पती आपल्या अवतीभोवती अगदी सहजतेने उपलब्ध असतात त्यांचे जे काही औषधी वापर आहेत हे इकॉनॉमिकल असतात. इकॉनॉमिकल म्हणजे काय, तर स्वस्त असू शकतात, ते आपल्याला सहज उपलब्ध होऊ शकते, त्याचा आपण अगदी स्वस्तात किंवा अगदी फुकट सुद्धा वापर करून घेऊ शकतो. हा झाला एक भाग, पण तेवढाच एक भाग नाहीये. दुसरा असा भाग आहे की तो निसर्गाचा किंवा आपल्या ह्या सृष्टीचा एक संकेत आहे. तो संकेत असा आहे की तुम्ही जिथं राहता त्या भागामध्ये आजूबाजूला ज्या काही वनस्पती निर्माण होत आहेत, उगवत आहेत, त्या खरं तर तुमच्या आजारानुसार, तुमच्या प्रकृतीनुसार तुम्हाला उपयुक्त होतील अशाच वनस्पती जास्त मोठ्या प्रमाणात उगतात किंवा तिथे निर्माण होतात. पूर्वी अशा प्रकारे आजूबाजूची जी काही वनस्पती आहेत, जी काही द्रव्य उपलब्ध आहेत त्यांचा वापर करून लोक आरोग्य संपन्न जगत होती. आता सध्या आपण काही आजार निर्माण झाला की लगेचच डॉक्टरांकडे किंवा मेडिकलमध्ये जातो, ही गोष्ट निराळी, परंतु निदान आपल्याला आपल्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्यांच्या औषधी गुणधर्मांची माहिती असली पाहिजे, हा या व्हिडिओचा प्रमुख उद्देश. घसा सुजलेला आहे, तोंड आलेलं आहे, गिळायला सुद्धा त्रास होतोय, तर अशा वेळी काय घरगुती उपाय केले जाऊ शकतात? तर आता बरेच उपाय आपण आपल्या चॅनलवर सुद्धा या संदर्भाने सांगितलेले आहेत, परंतु आज विषय निर्गुडीचा आहे. निर्गुडी इथं कशी वापरली जाते, तर असं सांगितलेलं आहे की ह्या निर्गुडीच्या पानांचा काढा तयार करून त्या काढ्याने गुळण्या केल्या तर इथे फायदा होताना दिसतो. आता याच्यामध्ये काही अनुभूत असे सुद्धा काही उपाय या निर्गुडीच्या अनुषंगाने सांगितलेले ते सुद्धा आपण पाहणार. बघा, समजा जर पादतल दाह असेल, पादतल दाह म्हणजे काय, पाय, पायाचे जे तळवे आहेत त्याची आग होते. ज्यांना होते त्यांनाच माहिती ही किती प्रचंड होते. लोक असं सांगतात की अगदी बर्फावर पाय ठेवावे लागतात, बसावं लागतं, तेव्हा कुठे थोडासा काही फरक पडतो, तोही तात्पुरता पडतो. अशा प्रकारे पादतल दाह म्हणजे पायांची आग होणं अनेकांमध्ये दिसतं आणि त्या त्याच्यावरती अनेक उपाय सुद्धा कर केले जातात. आता निर्गुडीच्या अनुषंगाने सांगायचं झालं तर इथे असं सांगितलेलं आहे की जर तुम्ही निरगुडीची पानं तुम्हाला मिळाली, ताजी हिरवी पानं जर मिळाली आणि ती जर तुम्ही पायाच्या तळव्यांना बांधून ठेवली तर तुम्हाला हा पादतलदाह कमी होताना दिसतो. दुसरा एक अनुभूत उपाय असा सांगितलेला आहे त्याच्यामध्ये की जर तुमचं डोकं दुखत असेल आणि अगदी कशानेच थांबत नसेल तर एक घरगुती उपाय केला जातो, तो असा की निरगुडीची बरीच पानं आणायची आणि ती पानं व्यवस्थित बांधून त्याची उशी तयार करायची आणि त्या उशीवरती झोपायचं, म्हणजे ते उशी म्हणजे झोपताना ती उशी त्या निरगुडीच्या पानांच्या उशीचा वापर करायचा. अशा पद्धतीने काही दिवस जर केलं तर वारंवार होणारी किंवा बऱ्याचदा बरेच उपाय करूनही बरं न होणारी जी डोकेदुखी आहे तिथं हा उपाय करायला सांगितला जातो. तिसरा जो उपाय आहे, अनुभूत उपाय सांगतो हे सगळे. अनुभूत म्हणजे काय, तर पूर्वीच्या लोकांनी ह्या उपायांचा वापर केलेला आहे, अनुभव घेतलेला आहे, असे हे उपाय आहेत. अनेकदा विषघ्न आणि कृमिघ्न असा जो तिचा वापर आहे तो सुद्धा केला जातो. तो कसा केला जातो? कृमींचा नाश करण्यासाठी किंवा विषाचा नाश करण्यासाठी. तर समजा तांदूळ खराब होत असतील तर त्या तांदळामध्ये ही पानं ठेवली जातात, त्याच्यामुळे त्या तांदळाला जी काही कीड वगैरे लागते ती लागत नाही. पुस्तकांमध्ये सुद्धा याची पानं ठेवली जातात. बऱ्याचदा जुने जे ग्रंथ असतात किंवा खूप दिवस आपल्याला काही पुस्तकं वापरायची नाही आहेत पण ती जतन करून ठेवायची, तर तिथे सुद्धा निरगुडीच्या पानांचा वापर केला जातो. आणि अशाच पद्धतीने कपडे टिकवण्या म्हणजे कपड्यांमध्ये सुद्धा पूर्वी याचा वापर केला जायचा. पूर्वी नारूचा एक आजार असायचा, हा कृमिजन्य आजार असायचा. सरकारी घोषणा असायची ती की नारूचा रोगी कळवा आणि एक हजार रुपये मिळवा. आता इथे सुद्धा जुने जे वैद्य आहेत हे ह्या निरगुडीचा वापर करायचे, अभ्यंतर म्हणजे पोटातून देण्यासाठी सुद्धा करायचे आणि वरून शेकवण्यासाठी सुद्धा करायचे. पुढचा उपाय असा सांगता येईल की समजा खूप सर्दी झालेली आहे, अगदी नाक जाम झालेली आहे आणि डोकं दुखतंय, तर अशा वेळी निरगुडीची जी वाळलेली पानं आहेत ह्या वाळलेल्या पानांचा जर धूर आपण घेतला नाकावाटे तर डोकं जे काही दुखतंय ते कमी होताना दिसतं. सर्दी खूप जाम झालेली असेल तर नाक मोकळं होतं, सर्दी सुद्धा कमी होते. हा सुद्धा निरगुडीच्या वाळलेल्या पानांचा उपयोग सांगता येईल. याशिवाय केश म्हणून निरगुडी सांगितलेली आहे, हिचा वापर कसा केला जातो? तर बघा, जनरली आपल्याला केश म्हणजे केसांच्या वाढीसाठी काय काय औषध आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला भृंगराज आठवतो, आवळा आठवतो किंवा बाकीचे कोरफड वगैरे लोक वापरतात हल्ली, जास्वंद वापरतात, परंतु निरगुडीचा विशेषत्वाने वापर असा कोणी केलेला दिसत नाही किंवा वापरत नाही. परंतु ही निरगुडी आहे ही सुद्धा केश सांगितलेली आहे. आता विशेषतः जर तुम्हाला टक्कल पडलेलं असेल तर अशा वेळी निरगुडी तेल आणि खोबरेल तेल जर मिक्स करून जर टक्कल पडलेल्या भागावर लावलं तर फायदा होतो असं सांगितलेलं आहे. शिवाय जर डोक्यामध्ये ऊवा किंवा लिखा होत असतील आणि त्याच्यामुळे केस डॅमेज होत असतील किंवा केसांच्या काही समस्या निर्माण होत असतील तर तिथे सुद्धा ही निरगुडी वापरली जाते. आता हल्लीच्या काळामध्ये ऊवा होणं किंवा लिखा होणं हे थोडं कमी झालेलं आहे, नाही असं नाही, परंतु आजही तसे पेशंट दिसतात.
तर इथे काय केलं जातं, तर निरगुडीच्या जी पानं आहेत त्याचा काढा केला जातो आणि हा काढा केश धावण्यासाठी म्हणजे केस धुण्यासाठी वापरला जातो. अजून असं सांगितलं होतं की याचा सायटिकामध्ये सुद्धा खूप उत्तम वापर होतो. आता सायटिकाच नाही तर वाताच्या अनेक आजारांमध्ये, जवळजवळ सगळ्याच आजारांमध्ये निर्गुडी वापरली जाऊ शकते, कारण ती उत्तम प्रकारची कफशामक आहे किंवा कफशोधक आहे. मग होतं काय, तर वात काही फक्त फक्त वात वाढतो एका वेळी असं नाही, तर बऱ्याचदा असं दिसतं की वात आणि कफ दोन्ही वाढलेले आहेत. आयुर्वेदाचं एक सूत्र आहे की वायू धातू क्षयात कोपो मार्गस्य आवरणे नवा, आणि मार्गाचं हे जे आवरण आहे हे बऱ्याच वेळेला हे कफाचं आवरण असतं, आमाचं आवरण असतं. आणि अशा वेळी जेव्हा कफही शरीरात वाढलेला आहे आणि वातही शरीरात वाढलेला आहे त्यावेळेस होणारे जे वाताचे आजार असतात हे जास्त त्रास देतात. मग अशा वेळी निर्गुडी वापरली जाते. आता सायटिकामध्ये ही निर्गुडी किंवा वाताच्या सगळ्याच आजारांमध्ये ही कशी वापरली जाते, तर याच्या काढ्याची वाफ तुम्ही घेऊ शकता. याला स्वेदन असं म्हणतात. अनेक पंचकर्म सेंटरमध्ये तुम्हाला जी वाफ दिली जाते पेटीमध्ये बसून, ती बऱ्याचदा ह्या निर्गुडीच्या पानांची वाफ असते. बाकीची पण औषधं त्याच्यामध्ये असतात, बेल असतं, अरणी, गंभारी, पाड पाडळ, टेंटोरी म्हणजे दशमूळ असतं त्याच्यामध्ये, परंतु निर्गुडीची पानं सुद्धा त्याच्यामध्ये असतात. या पानांची वाफ पंचकर्म करत असताना सुद्धा दिली जाते. याने काय होतं, तर याने शरीराला घाम येतो, स्वेद येतो आणि त्याद्वारे वात आणि कफाचं शमन होत असतं. शिवाय याचं मी मगाशी सांगितलं की विषग्न हे सुद्धा कर्म आहे, त्याचा सुद्धा शरीराला फायदा होत असतो. आपल्या बॉडीमध्ये जे काही टॉक्सिन्स तयार होत असतात हे टॉक्सिन्स सुद्धा स्वेदावाटे बाहेर जाऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारे वाफ घेणं हे सुद्धा वाताचे आजार बरं करण्यासाठी खूप उपयुक्त समजलं जातं. शिवाय तुम्ही ह्याच काढा, ह्या पानांचा जर काढा तयार केला तर तो आंघोळीसाठी, स्नानासाठी सुद्धा वापरू शकता किंवा seeds bath, tub bath, sitz bath नाही टब बाथ म्हणून सुद्धा आपण या काढ्याचा वापर करू शकतो. विशेषतः सायटिकामध्ये जर तुम्हाला सायटिका असेल, सायटिका म्हणजे काय, तर बऱ्याचदा असं दिसतं की एकच पाय दुखतो, मागच्या बाजूने दुखतो, कमरेपासून ते खाली तळपायापर्यंत जी शीर आहे ती दुखत राहते आणि मग चालताना त्रास होतो, पाय तो ओढल्यासारखा होतो. विशेषतः इथे डावा पाय असतो, बरं काही जणांचा उजवा सुद्धा असतो सायटिका. तर अशा पद्धतीने जर काही सायटिकाचा त्रास होत असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ह्या काढा काढ्याची वाफ घेणं किंवा त्या काढ्याने आंघोळ करणं किंवा मग टब बाथ घेणं अशा प्रकारे निर्गुडीचा वापर आपण करू शकतो. शिवाय आमवातात सुद्धा आपण निर्गुडी वापरू शकतो. सांध्यांवर जर खूप सूज असेल आणि सांधे बदलून बदलून सुजत असतील, बदलून बदलून दुखत असतील तर जनरली तो आमवात असतो. आता अशा आमवातामध्ये ही निर्गुडी कशी वापरली जाते, तर बाहेरून त्याचा जो काही शेक आहे, त्याची जी पानं आहे ती तव्यावरती कढईमध्ये गरम करून जर त्याचा आपण शेक घेतला, त्या विशिष्ट जिथे सांधा सुजलेला आहे तिथे जर ह्या पानांचा शेक घेतला आपण तर आमवाताची जी वेदना आहे, जी सूज आहे ती कमी होताना दिसते. अनेकदा पंचकर्म सेंटरमध्ये सुद्धा हा अशा प्रकारे केला जातो. इथे पत्रपोटली वगैरे सुद्धा केली जाते. मी सुद्धा माझ्या रुग्णांमध्ये पंचकर्म करत असताना अशा प्रकारे निर्गुडीचा वापर खूप वेळा केलेला आहे. आमवाताच्या वेदना, आमवाताची सूज याने निश्चितपणे कमी होताना दिसते. बाकी या आजारांमध्ये म्हणजे सायटिका असेल, आमवात असेल किंवा इतरही वाताचे आजार असतील किंवा इतरही आजार असतील याच्यामध्ये निर्गुंडी पोटातून सुद्धा वापरली जाते, परंतु इथे ते सांगितलेलं नाहीये, ते याच्यासाठी की फक्त निर्गुडीच वापरली जाते असं नाही. अनेक योग असे आहेत की त्याच्यामध्ये इतरही वनस्पती असतात. या वनस्पती तर का असतात, तर उष्णता कदाचित बॅलन्स करण्यासाठी सुद्धा असतात, कारण निर्गुडी ही उष्ण आहे. आता वाताचे जे औषध असतात ते उष्णच असतात, परंतु इतरही वनस्पती त्याच्यामध्ये घेतले जातात. त्याच्यामुळे आज आपण फक्त निर्गुडीबद्दल बोलतोय. त्यामुळे जे काही घरगुती उपाय सांगितले हे विशेषतः बाहेरून करण्यासारखे आणि एकट्या निर्गुडीचे सांगितलेले आहेत. तसे जर निर्गुडीचे जर उपाय बघायला गेले तर ते खूप आहेत. इतर वनस्पतींबरोबर तिचे उपाय अनेक सांगितलेले आहेत, परंतु इथे वापर करताना फक्त बाहेरून उपाय जे करता येण्यासारखे ते सांगितलेले आहेत. कारण बऱ्याचदा असं असतं की वाताचा आजार आहे, समजा आमवात आहे आपल्याला, तर आमवातामध्ये काही फक्त आमवात असतो असं नाही, त्याची रक्तदुष्टी पण त्याला असू शकते त्या पेशंटला, त्याचं कॅल्शियम कमी झालेलं असू शकतं, त्याला पित्ताचाही त्रास असू शकतो. मग इथे निर्गुडी कशी वापरायची, तर त्याच्या काही कंडिशन येतात किंवा कशा बरोबर वापरायची, त्याच्यामध्ये अजून काय काय घ्यायचं, तर हे सगळं वैद्यांच्या सल्ल्याने ठरवावं लागतं. आणि अजून एक इंटरेस्टिंग उपाय, तो फक्त माहिती असावा म्हणून सांगतो, तो लगेच करायला जायचा नाही कारण तो सर्पदंशाच्या बाबतीतला आहे. तर इथे चरकाचार्यांनी चरक संहितेमध्ये असं म्हटलेलं आहे की गोकर्णाचं मूळ आणि ह्या निर्गुडीचं मूळ एकत्र वाटून हे पूर्वी सर्पदंश झालेल्या रुग्णाला दिलं जायचं, अभ्यंतरता खायला किंवा प्यायला दिलं जायचं. तर अशा पद्धतीने ही जी निर्गुडी आहे ही अगदी सर्पदंशापर्यंत सुद्धा हिचा औषधी वापर आहे, हा हे सांगण्याचा उद्देश होता. हे फक्त माहिती असावं आपल्याला म्हणून सांगितलेले आहे. किंवा आपल्या आजूबाजूला ह्या ज्या काही वनस्पती आहेत ज्या आपण अगदी कॉमनली बघतोय त्यांचा उपयोग, त्यांची सत्ता, त्यांची महत्ता ही किती मोठी आहे. अगदी सर्दीपासून ते सर्पदंशापर्यंत पूर्वी या ज्या काही वनस्पती आहेत ह्या वापरल्या जायच्या, हे सांगण्याचाच ह्या व्हिडिओचा उद्देश आहे. बाकी तुमच्या आजूबाजूला दिसणाऱ्या अजून कुठल्या काही वनस्पतींविषयी तुम्हाला उत्सुकता आहे का, त्याच्याबद्दल आयुर्वेदाने काय सांगितलेलं आहे हे तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेल तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. या व्हिडिओबद्दल तुमच्या काही शंका असेल तर त्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी आणि नवनवीन तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.